मला वाटतं ही आता प्रतिक्रिया देणं म्हणजे थोडासा अंदाज घेतो आणि मग प्रतिक्रिया देतो.
आता काय अंदाज घ्यायचा राहिलाय महाराज साहेब? कशाचा अंदाज घ्यायचा राहिला?
नाही, एवढंच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला, तुम्ही काय कमवलं असा एक विचार येतो. निवडणूक ठीक आहे, जिंकली, ओके, पण त्यामुळे मी आज नाही, थोडस मला वेळ द्या, मुभा द्या. उद्या परवा, उद्या संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला सांगतो.
नक्की. तुम्ही आज जरा थोडस जाणवलं म्हणजे मंदिरात ज्यावेळेस निघाला तुमच्या डोळ्यात पाणी आलं, वहिनी साहेब तुमच्या शेजारी होत्या, भावनिकपणा तो दिसला तुमच्या डोळ्यात.
आज भावनिक झाला महाराज साहेब तुम्ही जरा.
त्याचं नेमकं कारण काय?
लोक कशाकडे बघून मतं देतात हेच कळत नाही. तर पैसेच पाहिजे असते तर पैसेच कमवू ना मग. शिव्या द्यायच्या शिव्या देऊ, भ्रष्टाचार करायचा भ्रष्टाचार करू ना. नीट नीटकं आपण वागतो. झालं अशी की चिटुरकी जर पोच पावती मिळत असेल म्हणजे म्हणजे ठीक आहे.
म्हणजे जे मताधिक्य आपल्याला आहे त्याच्यामध्ये आपल्याला ते ते satisfied, you are not satisfied in that.
महाराज साहेब,
Obviously not.
Maharaj साहेब, पराभवाचा वचपा काढला का तुम्ही? मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपा एक प्रकारे.
नाही, वाचवा बिचवा हे कोणाच्या काढायचे, फक्त एकच आहे की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत. तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो, दाखवा एक कोणी, कोणी पण दाखवा की तो तीन महिन्यात राजीनामा दिला. मी पहिल्या तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत नाही, कोणी पण असो. नाहीतर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते. आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते, हे नाही. पण ज्या ज्या लोकांनी हे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे. पाटण असू दे, शंभूराज असू दे, अतुल, त्यांचं इकडं वेताळ, त्यानंतर धैर्यशील, त्यानंतर तुमचं Manoj, त्यानंतर इथं महेश, इथं शिवेंद्रराजे, त्यांना हे जे यांनी केलं.
Manoj